न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shri संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे अहिल्यानगर अहमदनगर जिल्ह्यात आगमन झाले. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर या दिंडीमध्ये हजारो भाविक सहभागी होतात. अनेक दाते या दिंडीसाठी अन्नदान करतात. अतिशय शिस्तप्रिय दिंडी म्हणून या दिंडीकडे पाहिलं जातं. या दिंडीच्या स्वागतासाठी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे सोबत कुमारी अहिल्या सत्यजित तांबे, police अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, संगमनेर ग्रामीण police स्टेशनचे police निरीक्षक देवीदास डुमने, कर्मचारी आदी उपस्थित होते. अनेक गावातील महिला या दिंडीच्या स्वागतासाठी घरापुढे रांगोळी काढतात. जसजशी दिंडी पुढे मार्गस्थ होईल तशी तशी दिंडीतील भाविकांची संख्या वाढत जाते. वाहतुकीचा प्रश्न निर्माण होणार नाही याची police प्रशासनाने योग्य काळजी घेतली. यावेळी या पालखीतील भाविकांचे स्वागत करण्यात आले. सहभागी होऊन मनोभावे दर्शन घेण्यात आले. तसेच पालखीतील भाविकांशी संवाद साधण्यात आला आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.